जर आपल्यात धर्मांध शक्तींनी डोकं वर काढलं तर आपल्यात विभाजन होईल आणि अस्थिरता निर्माण होईल, असा इशारा तेलंगणातील फायरब्रँड नेत्या माधवी लता यांनी दिला आहे.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ भवानीपेठ, घोंगडे वस्ती, इंदिरा वसाहत, जोडभावीपेठ आदी भागात अनेक बाजारपेठा आणि प्रतिष्ठित मंडळींच्या घरोघरी जाऊन आमदार विजयकुमार देशमुख यांनी संवाद साधला. भवानीपेठेतील उद्योजक व्यंकटेश चाटला यांच्या शोरूममध्ये सर्व कामगारांशी संवाद साधत भाजपचे हात बळकट करावेत असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी त्यांच्यासमवेत डॉक्टर उर्वशी देशमुख, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, राजकुमार पाटील, गोपीकृष्ण वड्डेपल्ली, राहुल शाबादे, सुमित बिराजदार आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी बोलताना तेलंगणा येथील भाजपच्या फायरब्रँड नेत्या माधवी लता म्हणाल्या की तेलुगू परिवारासह देशातील सर्व जाती धर्मातील लोकांनी एकसंध राहून देशाला प्रगतीपथावर घेऊन जायचं आहे. कोणतीही धर्मांध शक्ती भारताला तोडू शकत नाही. सारे भारतीय नागरिक एक असून आपल्यात दुफळी निर्माण होणार नाही. जर आपल्यात धर्मांध शक्तींनी डोकं वर काढलं तर आपल्यात विभाजन होईल आणि अस्थिरता येईल. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं आहे की बटेंगे तो कटेंगे, याचीही त्यांनी आठवण करून दिली.
भाजपा ऐसा ही एकमात्र पार्टी है जो सबको साथ लेकर जाएगा और भारत को एक ऐसा भव्य भव्य भविष्य देगा. महाराष्ट्र ऐसा शक्तिवान राज्य है जो भारत देश को एक उपमान ठहरेगा एकता के लिए, और एकता में ही शक्ति है. जब मोदी भाई कहते थे बटेंगे तो कटेंगे, तो सिर्फ हिंदू के लिए नहीं, सारे भारतवर्ष के लिए कह रहे थे ये बात.